तर चला मित्रांनो, आता आम्ही आलोय मंदिरातून, आता आम्ही मुंबईच्या परतीच्या प्रवासाला निघालोय. तर तुळजाभवानीच्या मंदिराच्या इकडून निघाल्याच्या नंतर आपल्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा पुतळा सुंदर असा पद्धतीने रेखाटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एवढा मोठा राऊंड आहे आणि त्याच्या आजूबाजूचा तुम्ही परिसर बघू शकता, किती शांततेचं वातावरण आहे. त्या शांततेच्या वातावरणापेक्षा साफसफाई किती सुंदर आहे हे तुम्ही बघू शकता. तर अशा महाराजांच्या आपल्या ज्या प्रतीक प्रतीक आहेत, अशा आपले पुतळे आहेत, त्या आजूबाजूचा परिसर असा अशा पद्धतीचा स्वच्छ असणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी स्वतःचं रक्ष रक्त सांडून आपला स्वराज्याचं रक्षण केलेलं आहे. तर त्यांची आपण काहीतरी जाण ठेवली पाहिजे. तर नक्की सर्वांनी एक असं मनाची निश्चय करा की आपणही असा महाराजांच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवू. चला बघूया अजून आपल्याला काय पाहायला मिळतं. समोर गेल्याच्या नंतरसुद्धा मित्रांनो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. चला पुतळ्याकडे जाऊया. तर मित्रांनो आपण तिकडून आलोय त्या रोडच्या इकडून, तर तुम्हाला आता शिवाजी महाराजांचा पुतळा दाखवतो. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज. समोरून सूर्याची किरणं येतात त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही, तरी आपण त्या साईडला गेल्यावरती आपण शूट करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने पुतळा निर्माण केलेला आहे, स्थापन केलेला आहे इथे. या या जागेला शिवाजी चौक असं नावसुद्धा दिलेलं आहे इथे. तुळजापुरात आलो आहे मी आणि ते अशी तुळजापुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला दाखवतोय बघा. तर चला मित्रांनो पुढे बघूया अजून आपल्याला काय पाहायला मिळतं ते.